संपूर्ण देशभरासह आपल्या राज्यात देखील बलात्कार, बालकांवरील लैंगिक शोषण, अत्याचार तसंच निर्घृण हत्या आदी घटनांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडच्या परिसरातील महाड तालुक्यामध्ये देखील मागील काही महिन्यापासून अशा बाळ लैंगिक अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढताना दिसत आहेत. याच अनुषंगाने 27 नोव्हेंबर 2025 रोजी श्री छत्रपती माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा, वरंध, तालुका महाड, जिल्हा रायगड या ठिकाणी संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड, रायगड जिल्हाध्यक्ष वैभव हरिश्चंद्र सुर्वे यांच्या मार्गदर्शन आणि नियंत्रणाखाली संभाजी ब्रिगेड रायगड जिल्हा अंतर्गत महिला व बालकल्याण समिती तसंच दामिनी पथक, महाराष्ट्र पोलीस यांच्या विशेष सहकार्याच्या माध्यमातून गुड टच बॅड टच हा जनजागृतीचा कार्यक्रम शाळेमधील जवळपास 200 ते 250 विद्यार्थ्यांमध्ये यशस्वीपणे पार पडला. या दरम्यान शाळांमधील मुला मुलींमध्ये या कार्यक्रम व उपक्रमांद्वारे चांगला स्पर्श किंवा वाईट विटाळ स्पर्शाविषयी गुड टच बॅड टच जागृती, वर्गातील मुला मुलींसाठी चांगला स्पर्श, वाईट स्पर्शाविषयी जागृती, शारीरिक मानसिक पीडा, लैंगिक शोषण यासारखे प्रसंग मुला मुलींसोबत घडल्यास त्यांनी भीती न बाळगता याबाबत शिक्षक, पालक, मित्रमैत्रिणी, विश्वासू व्यक्तींना माहिती द्यावी. यासाठी त्यांच्यात धैर्य निर्माण करण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून हा जनजागृतीचा उपक्रम राबवण्यात आला होता. एकीकडे राज्यातील इतर राजकीय मंडळी, कार्यकर्ते निवडणुकीच्या रणधुमाळीत व्यस्त असताना संभाजी ब्रिगेडमार्फत समाजात सध्याची काळाची गरज तसंच सद्यस्थितीचे गांभीर्य ओळखून येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक तसंच माध्यमिक शाळेमध्ये गुड टच आणि बॅड टच या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून विशेष कौतुक करण्यात येत आहे. Bureau report, Kokan News Marathi, Mahad, Raigad.